नमस्कार, मी दशरथ भागवत घोगरे पाटील, मुक्काम पोस्ट उपळे माकडाचे, तालुका जिल्हा धाराशिव. माझी उपळा गावालगतच शेती आहे. प्रमुख उत्पादनामध्ये मी पपई, केळी, गहू, ज्वारी, हरभरा अशी रेग्युलरमध्ये पिकं घेतो. आपल्या खताच्या संदर्भात मी आपणास सांगू इच्छितो. मी जुन्या परंपरेप्रमाणे दुकानातून 50 किलोचा युरियाचा पोतं आपल्या शेतामध्ये आणून मी या गव्हाच्या पिकासाठी किंवा केळीच्या पिकासाठी भेसळ खतामध्ये आणि गव्हासाठी पाण्याच्या पुढं टाकत होतो. वारंवार युरिया ह्या खताची तुटवडा असल्यामुळं मला प्रत्येक वेळेस युरियासाठी दुकानदाराच्या दुकानाकडे वारंवार हेलपाटे घालावे लागायचे. तसेच त्या दुकानदारांनी मला युरिया एक पोतं घ्यायचं असेल तर दुसऱ्या खताच्या चेनेज त्यांनी लिंकिंग द्यायची आणि ज्या खताची मला आवश्यकता नाही अशा खताची आवश्यकता नसतानासुद्धा मला युरियासाठी ती खतं घ्यावं लागायची. विनाकारण माझा खर्च वाढत होता आणि माझी हॅरेसमेंट पण होत होती. 2-3 वेळेस जावं लागायचं आणि त्यांनी मला युरिया द्यायचा. तो मी वाहनामध्ये भाडे देऊन वाहनामध्ये घेऊन यायचा आणि तो आणून इथं 50 किलोचं पोतं आणून टप्प्याटप्प्यानं टाकायचा. तो युरिया लाईटचा आपला हा लपंडाव असल्यामुळं टाकलेला युरिया पाणी मिळेपर्यंत बाष्पीभवनात 50% नुकसान व्हायचं आणि 50% पिकाला मिळायचा. अधिक होणारा खर्च हा सगळा पाहिला तर मला माझे आमचे लहान बंधू सौरभ पाटील BSc agri आहेत, त्यांनी मला अशी कल्पना सुचवली की आपल्या बाजारामध्ये नॅनो युरिया हे एक प्रकार आलेला आहे. मग त्यांच्याशी मी चर्चा केल्यानंतर त्यांना मला सांगितलं की हा युरिया एकरी फक्त अर्धा लिटरमध्ये लागतो आणि ते लिक्विडमध्ये असल्यामुळं अगदी मोटरसायकलवरती कॅरीबॅगमध्ये अर्धा लिटर मला सहज उपलब्ध करता यायला आणि तुटवडा होण्याची आवश्यकताच पडली नाही. अधिक त्याच्यापेक्षा मला महत्त्वाचं एक सांगायचं की 300 रुपयाला युरियाचं पोतं, त्याचं टमटमनं भाडं 50 रुपये, 350 रुपये देऊन 50 किलो ओझं घेऊन मला शेतात यावं लागायचं. त्याच्या पटीत ह्या युरियाचं फक्त अर्धा लिटरचं प्रमाण 240 रुपयाला बॉटलची किंमत आणि वापरण्यासाठी पण स्प्रेमध्ये होतं. जेवढं मी पाणी देऊ इच्छितो तेवढा मी स्प्रे घेतला तर तो पिकाला 100% लागू होत होता आणि उत्पादन वाढीमध्ये कमीत कमी दीडपटीचा फरक मला ह्या युरियामधून वाटला. तर मला एवढं शेतकऱ्यांना विनंती करायची आहे की आज 50 किलोचं पोतं आणून टाकून त्याच्यातलं वेस्टेज जाऊन पिकाला अडचणीत येण्यापेक्षा आपण हे अर्धा लिटरमध्ये एकरी जर टाकलं तर आपल्याला उत्पन्नात वाढ होऊन आपल्या खर्चात कमीत कमी खर्चात उत्पादन वाढ होऊन आणि त्रासही कमी होऊन आपल्या जर पिकाला आणि आपल्या उत्पन्नाला जर त्याची साथ मिळत असेल तर आपण नॅनो युरियाचा वापर आवर्जून करावा, ही मी तुमच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
नॅनो युरिया म्हणजे काय?
आपल्या रेग्युलर 50 किलोच्या युरियामध्ये आणि नॅनो युरियामध्ये एकच फरक आहे की ते लिक्विडमध्ये आहे आणि 46% युरियाचं प्रमाण हे लिक्विड युरियामध्ये असल्यामुळं त्या 50 किलोला जी मेहनत लागते, त्याला जो खर्च लागतो, त्याच्या निम्म्या खर्चामध्ये हे लिक्विडमध्ये आणि उत्पादन वाढीत आणि आपल्या वापरात आणि आर्थिक ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फायद्याचा हा नॅनो युरिया आहे लिक्विडमध्ये.
पिकांना द्यायचा कसा?
पिकांना देण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे. आपल्या चार्जिंग पंपाने अगदी हलगत हाताने एकरी फक्त आणि फक्त अर्धा लिटर द्यायचं आहे. एकरा अर्धा लिटर युरियामध्ये 150 लिटर पाणी आणि फक्त 10 पंप होतात. अगदी चार्जिंगच्या पंपानं 10 पंपाचा स्प्रे घेतला तर तो 1 एकरसाठी भरपूर होतो. अगदी 50 किलोच्या युरियाच्या मानानं ह्याचा रिझल्ट चांगला आहे.
कोणकोणत्या पिकाला द्यायचं?
मी आपल्या कुठल्याही पिकाला जो आपण बेसल डोस देतो त्याच्यामध्ये आपण लिक्विडमध्ये सोडू शकतो, केळीमध्ये लिक्विडमध्ये सोडू शकतो, गव्हामध्ये स्प्रेद्वारे देऊ शकतो, ज्वारीमध्ये आपण युरिया स्प्रेद्वारे देऊ शकतो, पपईमध्ये देऊ शकतो. ज्या ज्या पिकांना ज्या ज्या ठिकाणी युरियाची आवश्यकता आहे तेथे नत्र देण्यासाठीचं अतिशय उत्तम आणि सुंदर हे प्रोजेक्ट आहे असं मला वाटतं.
काय काळजी घ्यायची देताना?
देतावेळी आपण फक्त त्याचं प्रमाण जे आहे ते आपल्या एकरी आपल्या पिकानुसार पाणी किती पडतं, साधारणतः 1 एकरमध्ये 100 ते 150 लिटर पाणी पडतं. त्या 150 लिटर पाण्याच्या द्रावणामध्ये फक्त 500 मिली युरिया टाकावा, जेणेकरून त्याची कॉर्चिंग येणार नाही आणि जेणेकरून त्याचा फायदा हा पिकाला पुरेपूर होईल. जे की ह्या आपल्या रेग्युलर 50 किलोच्या युरियामध्ये जर तो पिकावरती टाकला तर त्याची कॉर्चिंग त्या पानावरती येऊ शकते आणि ते पान जळू शकतो आणि पिकाला धोका होऊ शकतो हा मोठ्या युरियामध्ये. आणि हा नॅनो युरिया वापरल्यामुळं प्रमाण आपलं संतुलित ठेवल्यामुळं पिकाला योग्य अशा पद्धतीचा उत्तम असं गुणवत्ताधारक पीक येऊ शकतं.
दरात किती फरक पडला?
दरामध्ये आपल्या कमीत कमी दुप्पट ते दीडपट अशा पद्धतीनं आज 240 रुपयाला अर्धा लिटरची बॉटल आहे जी 1 एकरला पुरते. आणि असा रेग्युलर युरिया टाकायचा म्हणलं तर 300 रुपयाचं पोतं, 50 रुपये भाडं आणि पुन्हा शेतकऱ्याचं त्या रोजगाराचा रोजगार, अशा पद्धतीनं 350 ते 400 रुपये एकरी खर्च हा जुन्या युरियामध्ये येत होता, जे की आज नॅनो युरिया फक्त 240 रुपये आणि आपली अंग मेहनत सगळा हिशेब केला तर निम्म्या खर्चावरती उत्पन्न स्थिर राहण्याचं काम ह्या नॅनो युरियानं केलेलं आहे.
काय काय फायदे थोडक्यात सांगा मला.
नत्राचं प्रमाण स्थिरीकरण करण्यासाठी आपल्याला जे भेसळ डोसमधून जे त्रास होतो तो आपण लिक्विड खतामध्ये आपण लिक्विडमध्ये युरिया नॅनो वापर केल्यामुळं ह्या प्रकारचा बेनिफिट हा बेसळ डोसपेक्षा नॅनोमध्ये खूप फरक आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे की शेतकऱ्याचं आर्थिक स्तर उंचावण्यासाठी उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. या उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आणि आर्थिक स्तर शेतकऱ्याचा उंचावण्यासाठी नॅनो युरिया हे आज एक प्रकारे वरदान आहे असं मी माझी सांगू इच्छितो तुम्हाला.
आता सरकारने नॅनो DAP पण आणायचं आणि सरकारला शेतकऱ्याला उत्तेजन द्यायचं ठरलं.
अगदी अगदी. मला नॅनो DAP बद्दल पण आमच्या अजून मी वारंवार सांगतो, आमचे Saurabh Laxman Ghogre Patil BSc agri आहेत, त्यांनी नॅनो युरियाचं जसं सांगितलं तसं मला नॅनो DAPचं पण सांगितलं. मी ह्या सरकारचं स्वागत करतो की नॅनो DAP, nano 10-26-26 अगदी यांनी सगळी खतं लिक्विड स्वरूपात जर आणली तर उत्पन्नात वाढ तर होणारच आहे, परंतु शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी उत्पादन खर्च हा निम्म्यावर यायलेला आहे. त्याच्यामुळं नॅनो DAPचं पण आम्ही स्वागतच करू.
तुम्ही काय काय पिकं घेतली नॅनो युरियावर आणि आता तुमचा काय फायदा झाला?
मी सध्या आता गव्हामध्ये उभा आहे. हा जो गहू आहे याला मी मागच्या वर्षी पण युरिया टाकून फरक बघितला. तो माझा जनरल युरिया होता, पण आज मी हा लिक्विड खताचा युरिया दिल्यामुळे माझं पीक पण मागच्या वेळेसपेक्षा सुंदर आलेलं आहे, उत्पन्नात पण वाढ आहे. तसंच बाजूला माझी केळी पण आहे, केळीसाठी पण मी लिक्विडद्वारे युरिया टाकतोय, त्याच्यात मला उत्पादन खर्चात निम्म्यावर फरक पडलेला आहे आणि पीक पण अगदी हरित क्रांती झाल्यासारखं वाटतं आहे.
मी रामेश्वर दिगंबर नवले, राहणार उपळे माकडाचे, तालुका जिल्हा धाराशिव. मी हे ज्वारीचं उत्पादन घेतो. 2 हेक्टर क्षेत्र आहे. याच्या अगोदर मी ज्वारीच केलेली होती, परंतु यावेळेस मी नॅनो युरिया वापरला आणि नॅनो युरिया फवारणीतून वापरला. पहिलं आम्ही पाण्याबरोबर युरियाची पुती टाकायचो, पण त्याचा काय रिझल्ट एकसारखा येत नव्हता, खर्च वाढायचा, टाकायला मजूर मिळायचे नाहीत. मग आता आम्ही नॅनो युरियाच्या नवीन निघाल्यामुळं त्याचा वापर केला 2 वेळेस फवारणीत आणि ज्वारीची उंची चांगली वाढली, कडब्याचं प्रमाण वाढलं आणि कणसाची साईज चांगली झाली आणि गेल्या वर्षीपेक्षा एक 1.5 ते दुप्पट उत्पादन वाढलं. त्याच्यामुळं काय झालं आहे, ते युरियाला नॅनो युरिया चांगला पर्याय आहे आणि त्याचं प्रमाण बी कमी आहे, एकरी अर्धा लिटर. त्याच्यामुळे पैशात बी बचत व्हायला लागली, पुन्हा वेळ वाचायला लागला आणि त्याचा बाकी बी पिकाला ड्रीपमधून सोडल्यानंतर बी त्याचा चांगला रिझल्ट आहे. आणि ज्वारीला आम्ही वापरल्यामुळं आज ज्वारीची कंडिशन आहे एकदम चांगली, कणसाची साईज मोठी आहे आणि उत्पादनात भरघोस निघल असं.
नॅनो
नॅनो युरिया म्हणजे ते लिक्विड बॉटल येते, लिक्विड युरिया आणि त्याचं प्रमाण एकरी फक्त अर्धा लिटर आहे आणि चांगला रिझल्ट आहे त्याचा.
कोणत्या कोणत्या पिकाला द्यायचं?
सर्वच पिकाला वाढीच्या पिरियडमध्ये देता येत आहे. माळवे असो तुमचं, कोणतं गहू असेल, अगर ज्वारी असेल, ऊस असेल, त्या पिकाला फवारणीच्या ह्याच्यातून देता येतं आणि ड्रीपमधून बी सोडता येतं आहे. त्याच्यामुळं ते युरियाला चांगला पर्याय आहे.
काय काळजी घ्यावी लागते देताना?
देताना काय फक्त प्रमाणाकडे लक्ष द्यावं लागतं आहे, जास्त सोडायचा नाही, एकरी अर्धा लिटरच्या हिशोबानं एक डोस द्यायचा.
पैशात किती बचत झाली?
पैशात चांगली बचत झाली आणि उत्पादन बी वाढलं आणि कमी पैशात जास्त क्षेत्र निघायला लागलं.
दाणेदार युरिया आणि हा युरिया.
दाणेदार युरिया आणि त्याचा फरक फक्त की ती युरिया टाकायचा ते उघड्यावर पडतंय आणि अर्धा पिकाला मिळतं, अर्धा जिरून जातंय. त्यामुळे ते 100% पिकाला लागू होत नाही. त्यामुळे ते नॅनो युरियाच चांगला वाटायला लागला आहे.
मग हा फायदेशीर आहे की?
हा फायदेशीर आहे, सर्व शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा. हा नॅनो DAP बी ऐकलं आहे, जवळपास आलं आहे वाटतंय मार्केटमध्ये, काय येणार आहे, पण ती त्याच धर्तीवर राहील चांगलं. आणि का DAPचा मार्केटमध्ये तुटवडा आहे, मिळत नाही टायमाला. मग लिक्विडमधून जर आला DAP तर लय चांगलं होईल. म्हणजे सगळ्याच गोष्टीला ड्रीपमधून सोडायला म्हणा, उसाला म्हणा, ज्वारीला.
आता यात काय काय फायदे होतात मग?
फायदे फक्त काय, वाढ चांगली होती व्यवस्थित, काळुंकी येते.
वेळ, पैसा.
हा, वेळ पैसा वाचतंय. हा, वजन उचलायचं नाही, धाराशिव जिल्ह्यावरून आणायचं पोतं, पोतं मिळत नाही. त्यापेक्षा आपलं दुकानदाराकडून एक दोन बाटल्या आणून ठेवल्या म्हणजे भागत आहे आपलं.
अपायकारक काय नाही का?
अपायकारक नाही, काही नाही अपायकारक.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.